केला ना, भरून आली गंगा भरून आली गंगा रे भरून आली गंगा रे भरून आली गंगा आता सांग आता काय करू तुच्छ पांडुरंगा रे तुच्च पांडुरंगा रे तुच्च पांडुरंगा पांडु सांग तुच्छ पांडुरंगा आता सांग पांडुरंगा रे तुच्छ पांडुरंगा सातबारा अरे सातबारा करीन म्हणे तुमचा कोरा पोरा, पोरा। सात बारा करीन म्हणे तुमचा कोरा कोरा अरे सात बारा करीन म्हणे तुमचा कोरा कोरा अरे तुमचा कोरा कोरा अरे तुमचा कोरा कोरा अरे तुमचा कोरा कोरा अरे सात बारा करीन म्हणे तुमचा कोरा कोरा आणि म्हणून मी हाऊसिन केला होता तेरा अरे सांग पांडुरंगा तू सांग पांडुरंगा काय करू पांडुरंगा काय करू पांडुरंगा काय करू पांडुरंगा तू सांग पांडुरंगा काय करू पांडुरंगा अरे महापूर आला महापूर आला गेली शेतीवाडी वाहून महापूर आला गेली शेतीवाडी वाहून रे शेतीवाडी वाहून रे शेतीवाडी वाहून रे शेतीवाडी वाहून रे शेतीवाडी वाहून अरे महापूर आला गेली शेतीवाडी वाहून घरातही धान्य भिजलं नेते गेले पाहून आता संग पांडुरंगा तू संग पांडुरंगा काय करू पांडुरंगा सांग तू पांडुरंगा काय करू पांडुरंगा शेळ्या मेल्या अरे शेळ्या मेल्या मेंड्या मेल्या मेल्या गाई मशी शेळ्या मेल्या मेंड्या मेल्या मेल्या गाई मशी अरे मेला गाई मशी अरे शेळ्या मेल्या मेंड्या मेल्या मेल्या गाई मशी अरे मेल्या गाई मची अरे मेल्या गाई मशी घराच्या घराच्याही भीती पडल्या रडू कोणापाशी तू सांग रंगा तू सांग रंगा तू सांग रंगा तू सांग पांडू रंगा काय करू पांडू रंगा काय पांडू रंगा तू सांग रंगा उर येते भरून अरे उर येते भरून अरे उर येते भरून ते लेकीले पाहून येते भरून त्या लेकी ले। पाहून त्या लेकी ले। पाहून त्या लेकी ले। पाहून त्या लेकी ले। पाहून त्या लेकीले पाहून अरे ऊर येते भरून त्या लेकीले पाहून त्या लेकीले पाहून आणि वेता सांगे बाप तिचा मेला फाशी घेऊन तू सांग पांडुरंगा रंगा काय करू पांडुरंगा काय करू पाडू तू सांग पांडुरंगा काय करू पांडुरंगा काय करू पांडुरंगा तू सांग पांडुरंगा या पावसान या पावसान या पावसानं जीवाचा केला आमचा खेळ या पावसानं जीवाचा केला आमच्या खेळ केला आमच्या खेळ केला आमच्या खेळ रे केला आमच्या खेळ रे केला आमच्या खेळ या पावसानं जीवाचा केला आमच्या खेळ केला आमच्या खेळ केला आमच्या खेळ बन पण कर्जमाफीची अजून योग्य नाही आली वेळ तू सांग पांडुरंगा काय करू पांडुरंगा काय करू पांडुरंगा तू सांग पांडुरंगा काय करू पांडुरंगा तू सांग पांडुरंगा तू सांग पांडुरंगा पावसान अरे पावसान अरे पावसान कहर केला भरून आली गंगा तू सांग पांडुरंगा काय करू पांडुरंगा काय करू पांडुरंगा तू सांग पांडुरंगा काय करू पांडुरंगा